कारंजा येथून जवळच असलेल्या ग्राम अनई येथील पश्चिम विदर्भातील एकमेवाद्वितीय असलेल्या ऐतिहासिक अतिप्राचीन धार्मिक आध्यात्मिक जागृत योगगुरू सिद्धपीठ असलेल्या नवनाथ संप्रदायाच्या श्री गोरक्षनाथ मंदिर अनई येथील नवनाथ संप्रदायाच्या श्री गोरक्षनाथ मंदिर अनई येथील मठाचे सेवेकरी अमरनाथ गुरु लहिरीनाथ पूर्वाश्रमीचे नाव वामनराव मारुती भागवंत महाराज पूर्वाश्रमीचे नाव वामनराव मारुती भागवत महाराज हे संपूर्ण हयातभर सेवारत असताना त्यांना सोमवार दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी देवाज्ञा झाली. ही वार्ता पंचक्रोशीत पसरताच हजारो भाविक भक्तांचा मेळा अनई ह्या गावखेड्याकडे मार्गस्थ झाला. मंगळवार दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी सिद्ध गुरु रामनाथ महाराज मठ संस्थान रामगाव रामेश्वर, गुरु शांतिनाथ महाराज रामगाव रामेश्वर इत्यादी संस्थांच्या संतमहंत शिष्यवृंदांच्या उपस्थित आणि नाथ संप्रदाय व इतर भक्तांच्या उपस्थितीत वारकरी संप्रदायाच्या हरिभजनाच्या गजरात त्यांना अभंग स्नान घालून पूजा अर्चना शंखनाद करीत हजारो भाविकांनी त्यांचे अंत्यदर्शन घेतले. त्यानंतर दिंडी काढून त्यांना समाधीस्थळी नेण्यात आले. मंत्रोच्चारात महाआरती करून त्यांना साखर समाधी देण्यात आली. स्वामी अभेदनाथ, गुरु सेवानाथ, मार्तंडनाथ, गुरु अभेदनाथ यांनी समाधी सोहळा पार पाडला व महाराज सद्गुरुचरणी पंचत्वात विलीन झाले. यावेळी प्रामुख्याने नाथ संप्रदायातील सर्वच मठांची शिष्यमंडळी प्रामुख्याने उपस्थित होती. गजानन बिजवे, साबळे गुरुजी, कृष्णराव गाडगे, गोपीचंद पाटील बलखंडे, बाळकृष्ण काळे, संजय कटोळे, संजय भेंडे, राजीव भेंडे, संकेत नाखले, अजय काळे, संतोष गुल्हाने, कैलाश हांडे इत्यादीसह हजारो भाविकांची उपस्थिती होती. Javed Khan, the sting operation news, Karanja Lad.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.